नमस्कार मित्रांनो, जेव्हा ऊसामध्ये पाणी साचून राहतं तेव्हा अनेक प्रकारचे कीड आणि रोगाला हा ऊस बळी पडत असतो. जसे की आपण इथं पाहू शकता, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हाईट फ्लायविषयी, पांढरे माशीविषयी तुम्हाला ते सांगितलं आणि या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत मिलीबग. तर मिलीबग हा रोग हा पण पाण्याचं ड्रेनेज आणि एक्सेस जर नायट्रोजन फर्टिलायझर्स झालं तर होतो. तर त्याचे साईड इफेक्ट कसे असतात हे तुम्हाला मी आज सांगणार आहोत. तर जेव्हा मिलीबग हा रोग, ही कीड होते किंवा त्याचा प्रादुर्भाव होतो तेव्हा ते लीफच्या इनर बाजूला म्हणजे पानाच्या मध्ये आणि कांडाच्या इथे म्हणजे जिथं पान जिथून हे होतं त्या ठिकाणी ही कीड मध्ये राहून रस शोषण, सकिंग पेस्ट आहे, तर रस शोषण करते पानामधलं आणि पानाचं जे कांड्यामध्ये आणि पानामध्ये जे आवरण आहे हे याच्यातून निघून जातं आणि यामुळं एका सशक्त ऊसाच्या भाल्याला जी 10 पानं, 10 ते 9 ते 10 पानं असायला पाहिजेत, तर हळूहळू या पानाची संख्या कमी होते आणि त्याच्यामुळं अन्नद्रव्य पीक जास्त निर्माण नाही करू शकत आणि त्याचा इम्पॅक्ट हा उत्पादनावर होत असतो. तर हे बघा, या पद्धतीने तो इन्सेक्ट पानाला कसं ऊसापासून अलग करतो ते पहा. अशा पद्धतीनं तो इन्सेक्ट ऊसाचं पान जे आहे ते ऊसापासून अलग करतो. तर याच्यावर डायमिथॉएट किस्ट EC 13 ECमध्ये आपण याची फवारणी करू शकतो. तर आणि दुसरं आपण बायोलॉजिकल जे आपले हे आहेत कंट्रोलर्स ते आपण हे करू शकतो. सापळे जे आहेत, कामगंध सापळे जे म्हणतो आपण, किंवा बायोलॉजिकल जे आपले मित्रकीड आहेत त्यांना पण आपण याच्यामध्येच सोडू शकतो. तर ह्याला जे आपल्या मुंग्या आहेत ना ते पण या किडीला असं खातात, तुम्ही पाहू शकता. पण जे हे आहेत ना मुंग्या, ते पानाच्या आत नाही जाऊ शकत तोपर्यंत हे अशा पद्धतीने त्यांनी पान अलग करतात ते कीड, त्यामुळं आपल्या पानाचे लॉसेस होऊन या शेवटी आपल्या ऊसाच्या उत्पादनात मोठा फरक पडतो. धन्यवाद.